निर्मलाबाई नाही नाही म्हणत असतानाही वसंतरावांनी त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलं. नर्स निर्मलाताईंना सलाईन लावत असताना ते शांतपणे निर्मलाबाईच्या आजाराने उतरलेल्या चेहऱ्याकडे पाहत राहिले. निर्मलाबाईची या वर्षातील दवाखान्यात ॲडमिट होण्याची ही तिसरी वेळ होती आणि मागच्या 2 वर्षातली सातवी. खरं म्हणजे वयाच्या 60व्या वर्षी असं सारखं सारखं आजारी पडायचं तसं निर्मलाबाईंना काही कारणच नव्हतं. घरात अनेक वर्षापासून समृद्धी नांदत होती. प्रत्येक गोष्टीत साथ देणारा नवरा होता. मुलामुलींची लग्न होऊन दोघंही त्यांच्या घरी सुखासमाधानात होते. पण आयुष्यात आलेला रिक्तपणा निर्मलाबाईंना त्रासदायक ठरला होता. त्याचं खाण्यापिण्याकडं लक्षच उडालं होतं. त्यातच देवाधर्माच्या नावाखाली केलेल्या उपासातापासांनी त्याचं शरीर कमकुवत झालं होतं. त्यामुळेच त्या वारंवार आजारी पडत होत्या. आता त्यांना कावीळ झाली होती. सगळं शरीर पिवळं पडलं होतं. मळमळ आणि उलट्यांनी त्यांना प्रचंड अशक्तपणा आला होता. 4-5 दिवस घरगुती उपचारांनी काहीच फरक न पडल्यामुळे शेवटी वसंतरावांनी त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलं होतं. सलाईन सुरू होती. निर्मलाबाई डोळे मिटून पडल्या होत्या. त्यांच्याकडे एक काळजीयुक्त नजर टाकून वसंतराव रूममधून बाहेर आले. नातेवाईकांना ही बातमी कळावी ह्या संभ्रमात ते होते, कारण रोज मरे त्याला कोण रडे अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मागच्या वेळी निर्मलाबाईंना ॲडमिट केल्याची बातमी त्यांनी नातेवाईकांना दिली होती, तेव्हा काही मोजकेच नातेवाईक दवाखान्यात भेटीला आले होते. काहींनी तर चक्क दुर्लक्षही केलं होतं. पण नाही सांगितलं तर हेच नातेवाईक, अहो आम्हाला कळवायचं तरी, आम्ही परके आहोत का, असं म्हणायला कमी करत नाही, हे त्यांना अनुभवावरून माहीत होतं. शेवटी आपलं कर्तव्य पार पाडायचा निर्णय घेऊन त्यांनी मोबाईल काढला. अर्धा तास ते फोन करत होते. आता शेवटचा फोन राहिला होता तो म्हणजे त्यांच्या मुलीला, दीपाला. दीपा, तुझ्या आईला परत ॲडमिट केलंय. अरे रामा, आता काय झालं तिला? कावीळ झालीये. 3-4 दिवसांपासून खाणं पिणं सोडलंय. खूप अशक्त झालीये. होणारच, पण बाबा तिच्या मागे काय हे आजारपण लागले कुणास ठाऊक. तुमचेही हाल होत असतील ना? असू देत ग, पण आता माझंही वय झालंय. असं काही घडलं की माझेही बीपी आणि शुगर वाढतात. थोडे कष्ट पडले की धाप लागते. कुणीतरी येऊन हे सगळं सांभाळावं असं वाटू लागतं. साहजिकच आहे.
भाई जवळ असता तर त्याने हे अमेरिकेत. बरं, त्याला फोन केला होता की नाही? नाही ग, त्याला फोन करूनही काय उपयोग, तो लगेच थोडी ना येऊ शकणार आहे. तेही आहेच म्हणा. आणि आई अशी वारंवार आजारी पडू लागली तर त्याला असं वारंवार येणं जमणार कसं? पहा बाबा, तो अमेरिकेत गेला तेव्हा आपल्याला त्याचा किती अभिमान वाटत होता. आता मात्र त्याने सगळं सोडून इथं यावं असं वाटू लागलंय. ते शक्य नाही दीपा. एकदा का अमेरिकेच्या सुख समृद्धीची चटक लागली की भारतात यावंसं वाटत नाही. तेही खरंच आहे, पण मला वाटतं तुम्ही त्याला एकदा फोन तर करून बघा. तो येवो न येवो मी बघते, जमलं तर. तेही खरंच आहे, पण मला वाटतं तुम्ही त्याला एकदा फोन करून बघा. तो येवो न येवो मी बघते, जमलं तर एखादी चक्कर टाकते. सध्या मुलांच्या परीक्षा सुरूच आहे, त्यातून माझ्या सासरेबुवांचं नेहमीचंच आजारपण, कसं जमेल काय माहिती. जाऊ दे ग, दगदग करून घेऊ नकोस. निर्मलाच्या तब्येतीबद्दल मी तुला कळवत राहीन. चला घ्या आईची काळजी, असं म्हणून तिनेही फोन बंद केला. वसंतरावांना आता घरी जायचं होतं. निर्मलाबाई आणि स्वतःसाठी त्यांच्यासाठी काहीतरी खायला बनवणं पण गरजेचं होतं, पण निर्मलासोबत कोणीतरी असणं गरजेचं होतं. त्यांना आपले लहानपणाचे दिवस आठवले. घरात इतकी माणसं असतात की पेशंटसोबत कुणी राहायचा हा प्रश्नच निर्माण व्हायचा नाही. घरातले सदस्य आळीपाळीने पेशंटची सोबत करत. समृद्धी आली तशी प्रत्येकाला जीवाभावाच्या नात्यांपेक्षा प्रायव्हसी महत्त्वाची वाटू लागली. त्यामुळे संयुक्त कुटुंब पद्धती संपली आणि अनेक प्रश्न निर्माण झाले. अगोदर कुटुंबातलं कुणाचं आजारपण अजिबात त्रासदायक वाटायचं नाही. आता मात्र घरातला एक सदस्य आजारी पडला की अख्ख्या कुटुंबात आणीबाणी निर्माण व्हायची. नोकरी, घरातली कामं, फक्त विचारपूस करायला आलेल्या आणि कोणत्याही कामाला हात न लावणाऱ्या रिकामटेकड्या नातेवाईकांची सरबराई यातच घरातले सदस्य मेटाकुटीला यायचे. वसंतरावांचे ह्या शहरात बरेच नातेवाईक होते, पण ते सगळे चौकशी करण्यापुरतेच होते. मदतीला कुणी येत नव्हतं. जी गोष्ट नातेवाईकांची ती शेजाऱ्या पाजाऱ्यांची. त्यांनाही शेजारी काय घडतंय याचं सोयरं सुतक नव्हतं. माणसं स्वकेंद्रित आणि स्वार्थी झाली होती. तासन तास फेसबुक, व्हॉट्सअपवर पडलेल्या किंवा टीव्हीच्या निरर्थक मालिका बघणाऱ्या माणसांना आजारी माणसाच्या मदतीला येण्यासाठी वेळच नव्हता. असं आजारपण आलं की वसंतरावांना आपल्या अमेरिकेत असलेल्या मुलाची अनुपची प्रकर्षाने आठवण यायची.
तो असता तर त्याची आणि सुनेची कितीतरी मदत झाली असती. आपल्यासारख्या प्रचंड थकलेल्या जीवाला हा प्रचंड मानसिक आणि शारीरिक ताण सहन करायची गरज नसती पडली असं त्यांना वाटून जायचं. पण काही इलाज नव्हता. अनुपने अमेरिकेत जावं अशी त्यांचीच तर इच्छा होती. त्याला अमेरिकेत नोकरी लागली तेव्हा त्यांनीच तर आनंदाने पेढे वाटले होते. आपल्या मुलाने प्रगती करावी असं कोणत्या बापाला वाटणार नाही. तो अमेरिकेत गेला तेव्हा त्यांची आणि निर्मलाताईंची दोघांचीही तब्येत ठणठणीत होती. 10-15 वर्ष तरी आपल्याला काही होणार नाही याची त्यांना खात्री होती. माणसाच्या आयुष्याचं कधी काय होईल हे सांगता येत नाही. ही गोष्ट त्यावेळी त्यांच्या लक्षातच आली नव्हती. अनुप अमेरिकेत गेल्यानंतर थोड्याच दिवसात वसंतरावांना बीपी आणि डायबिटीज झाल्याचं आढळून आलं. निर्मलाबाईही वारंवार आजारी पडू लागल्या. कधी मलेरिया तर कधी टायफॉइड तर कधी डेंग्यू. जोडीला कंबरदुखी आणि पाठदुखी होतीच. 3 महिन्यांपूर्वीच त्या बाथरूममध्ये घसरून पडल्या. कमरेचं हाड मोडलं. महिनाभर हॉस्पिटलमध्ये होत्या. त्यांचं सगळं वसंतरावांनाच करावं लागलं. नाही म्हणायला दीपा 7 दिवस येऊन राहून गेली, पण त्या सासूरवासनीवर तरी किती भार टाकणार. तिलाही तिचा संसार, नवरा, मुले, सासू सासरे होतेच ना. निर्मलाबाईंना नर्सच्या भरवशावर सोडून वसंतराव घरी आले. स्वयंपाकाला लावलेल्या बाईनं नेमकी कालपासूनच दांडी मारली होती. काय करावं ह्या विचारात ते पडले. शेवटी बायकोसाठी त्यांनी मुगाच्या डाळीची खिचडी केली. टेबलवर पडलेल्या कालच्या शिळ्या ब्रेडचे त्यांनी स्वतःसाठी सँडविच बनवून घेतले. ते सगळं डब्यात पॅक करून ते निघाले. ॲक्टिवावर बसून त्यांनी ती स्टार्ट करायचा प्रयत्न केला, पण ती सुरूच होईना. मेकॅनिक बऱ्याच दिवसांपासून त्यांना त्यांचीही बॅटरी बदलायला सांगत होते, पण निर्मलाबाईच्या आजारपणामुळे त्यांना वेळच मिळत नव्हता. बॅटरी गेल्याचं लक्षात आल्यावर त्यांनी गाडी मॅन स्टँडला लावली आणि किक्स मारू लागले. पण आजारी गाडीने आज जणू असहकारच पुकारला होता. किक्स मारून वसंतराव थकले, ती सुरू काही होईना. थकलेले वसंतराव धापा टाकत उभे राहिले. शेजारी राहणारं कुणीतरी येऊन गाडी चालू करून देईन या अपेक्षेने त्यांनी इकडे तिकडे पाहिलं, पण घराची आणि माणुसकीची दारं बंद करून बसणाऱ्यांना त्यांची असहाय्यता थोडी कळणार होती. शेवटी नाईलाजाने त्यांनी गाडी परत अंगणात लावली. डिकीतून डब्याची पिशवी काढून ते रिक्षा पकडण्यासाठी अर्धा किलोमीटरच्या स्टॉपवर पोहोचले. एवढंच चालून चालून आल्यावरही त्यांना प्रचंड थकवा आला होता.
रिक्षा पकडून ते हॉस्पिटलला गेले. निर्मलाबाईंच्या जेवणाची इच्छा नव्हती, पण वसंतरावांनी त्यांना बळजबरी खाऊ घातलं. तुम्ही जेवलात? निर्मलाबाईंनी विचारलं. नाही, तुझं झालं की मी बसतो. वसंतरावांनी पिशवीतून सँडविच काढले. हे काय, फक्त सँडविचवर भागवणार आहात का? आपली बाई नाही आली का? नाहीतर कुठून तरी डब्बा मागून घेतला असता. जाऊ दे ग, आता म्हातारपणात भूक तरी कुठे लागते. त्यातून तू व्यवस्थित जेवणार नसल्यावर मला तरी कुठे जेवण जाणार. निर्मलाबाई काही बोलल्या नाही, पण वसंतरावांना वातड झालेल्या ब्रेडचे सँडविच खाताना पाहून त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं. आज घरात सून असती तर ही वेळ आली नसती असं त्यांना वाटून गेलं. बायकोला वाटू नये म्हणून घशाखाली न उतरणारे ते सँडविच वसंतरावांनी कसेबसे संपवले. ते हात धुत नाही तर त्यांचे एक परिचित बायकोसह आले. काय म्हणते तब्येत वहिनींची? सध्या वारंवार ॲडमिट होत आहे दवाखान्यात? त्यांनी विचारलं. तब्येत थोडी बरी आहे, बिलीरुबिन कमी झालंय, 3-4 दिवसात मिळेल कदाचित डिस्चार्ज. वसंतराव म्हणाले, मुलाला बोलून घ्या अमेरिकेतून. अहो, नातवंडांशी खेळायचे दिवस तुमचे आणि अशा आजारपणात हक्काचा मुलगा आणि सून सोबतीला हवेच. अनुपला म्हणा, भरपूर पैसा कमवला असशील तू, आता जरा आई वडिलांकडेही लक्ष दे. आई वडिलांच्या म्हातारपणात मुलाने सेवा नाही करायची तर मग कुणी करायची? आजकाल भेटायला येणारी सगळी मंडळी वसंतरावांना हाच सल्ला देत होती. अहो, असं एकदम सोडून कसं चालेल? सुनबाई नोकरी करते, दोघंही भरपूर पैसे पाठवतात आम्हाला, त्यांचं कर्तव्य ते पार पाडतात. अहो वसंतराव, पैशाचं काय करायचंय? तुमचं पेन्शनच पुरेसं असेल तुम्हाला, पण बघा ना तुमचं काय. अहो वसंतराव, पैशाला काय करायचंय? तुमचे पेन्शन पुरे असतील तुम्हाला, पण बघा ना तुमचे काय हाल होतात हे. घरात मुलगा सून असेल की आजारपणही सुसह्य होतं. आमच्या प्रकाशलाही जर्मनीत नोकरी मिळत होती, पण आम्ही जाऊन दिलं नाही. असू देत कमी पगार, पण आज मुलगा सून आणि नातवंडांनी घर कसं भरलेलं वाटतं. ही गोष्ट तर खरीच होती. वसंतरावांना ती पटत नव्हती असं नाही, पण अनुपला नोकरी सोडून भारतात ये असं सांगायला त्यांचं मन धजावत नव्हतं. बरेच उपदेश करून परिचित निघून गेले. ते गेल्यावर निर्मलाबाई म्हणाल्या, मलाही वाटतंय हो अनुपला बोलावून घेवं. माझं काही आता खरं राहिलेलं नाही. कधी देव उचलेल त्याचा नेम नाही. मुलगा नातवंड समोर असली तरी कमीत कमी समाधानाने तरी डोळे मिटेन. असं का म्हणतेस? आत्ताशी साठी गाठलेली आहे तू. इतक्यात मरणाच्या गोष्टी कशाला? अजून चारधाम यात्रा बाकी आहे आपली. मुलगा सून समोर असेल तर कशाला हवं चारधाम? तुम्ही खरंच त्यांना बोलावून घ्या. वसंतरावांनी बायकोच्या समाधानासाठी मान डोलावली. रात्री 9 वाजता अनुपचाच फोन आला.
तो पाहून वसंतराव निर्मलाबाईंना म्हणाले, भाईचा फोन आला आहे. भारतात येण्याबद्दल त्याला बोलू नको. फार बिझी असतो तो. उगीच त्याला टेन्शन देऊ नकोस. निर्मलाबाईंनी मान डोलावली. अनुपशी बोलणं झाल्यावर त्यांनी मोबाईल वसंतरावांकडे दिला. बोल भाई, कसं चालू आहे? माझं काय, नेहमीचंच बिझी शेड्यूल. तुमची तब्येत बरी आहे ना? आईचं फार करावं लागतं ना तुम्हाला? त्याने एकदम तसं विचारल्यावर वसंतरावांना एकदम गहिवरून आलं. पण ते स्वतःला सावरून म्हणाले, चालायचंच भाई, आता आमची वय झालीत, दुखणी खुपणी सुरूच राहणार. फार फार वाईट वाटतं हो मला. मी तिथं असतो तर तुम्हा दोघांचं आजारपण सांभाळू शकलो असतो, पण काय करणार, इलाज नाही. असो, मी प्रयत्न करतो येत्या 8 दिवसात भारतात यायचा, पण नक्की सांगता येणार नाही. मागे आई महिनाभर बेडवर होती तेव्हाही मी येऊ शकलो नाही. यावेळी तरी प्रयत्न करतो. अनुप नेहमी येतो येतो म्हणतो पण येत नाही, हा नेहमीचाच अनुभव होता. त्यामुळे वसंतराव यावरही काही बोलले नाही. जुजबी आणि औपचारिक बोलून त्यांनी फोन ठेवला. दुसऱ्या दिवशी सकाळीच दीपाचा फोन आला. बाबा, मला तिकडे यायची खूप इच्छा आहे हो, पण तुम्ही बघताय ना सध्या रेल्वे आणि बसेसला किती भयंकर गर्दी असते आणि कोल्हापूरहून नाशिकला विना रिझर्वेशन यायचं किती त्रासदायक आहे हे तुम्हाला माहीतच आहे. तेव्हा यावेळी थोडं ॲडजस्ट करून घ्या. पुढच्या वेळी मी नक्की येईल. सॉरी हं बाबा. वसंतराव काय बोलणार होते? शेवटचा आधार गेला त्यांचं, त्यांना मनस्वी दुःख झालं. ठीक आहे बेटा, आता हे नेहमीच झाल्यावर तू तरी किती वेळा येणार? बरं, डॉक्टर आलेत, मी कळवतो तुला तुझ्या आईची तब्येतीबद्दल. तिच्या प्रतिसादाची वाट न पाहता त्यांनी कॉल कट केला. 5 दिवसांनी निर्मलाबाईंना डिस्चार्ज मिळाला. नवे वसंतरावांनी डॉक्टरांशी भांडून तो घेतला. घर आणि हॉस्पिटल दोन्हींचा मेळ बसवता बसवता ते फार थकून गेले होते. अजून काही दिवस हॉस्पिटलमध्ये राहिले तर आपणच आजारी पडू असं त्यांना वाटू लागलं होतं. 12 दिवसांनी अनुपचा फोन आला. 1-2 दिवसांनी भारतात येतोय असं म्हणाला. नेहमीप्रमाणे सुनबाई नातवंड येणार नाहीत हे त्याने गृहीत धरलं होतं, त्यामुळे त्यांनी त्यांच्याबद्दल विचारलंही नाही. भाई 3 वर्षांनी येतोय हे काही कमी होतं नाही म्हणायला त्यांना आणि निर्मलाबाईंना दोघांनाही खूप आनंद झाला. भाई आला तरी 3-4 दिवसांपेक्षा जास्त राहणार नाही याची त्यांना कल्पना होतीच. त्यातले 2-3 दिवस नातेवाईक आणि मित्रांना भेटण्यातच जाणार होते. त्यांच्या वाट्याला तो फार कमी येणार होता, पण हरकत नव्हती. आईला भेटायला येतोय हेच खूप होतं. अशक्तपणा वाटत असूनही निर्मलाबाईंनी त्याला आवडणारे खारे गोड पदार्थ करून ठेवले.
वसंतरावांनीही त्याला आवडणाऱ्या भाज्या घरात आणून ठेवल्या. 2 दिवसांनी सकाळची बेल वाजल्यावर वसंतरावांनी दरवाजा उघडला. समोर पाहिल्यावर त्यांना धक्काच बसला. अनुपसोबत त्याची बायको मिथिला उभी होती. सोबत नातवंडांना पाहून वसंतराव हरकूनच गेले. या या या, आत या. खूप मोठं सरप्राईज दिलं बाई. सगळ्यांनाच घेऊन येशील असं वाटलं नव्हतं. मुलाला मिठी मारत ते म्हणाले. निर्मलाबाईंनी बाहेर येऊन नातवंडांना जवळ घेतलं. अहो, आई दवाखान्यात असताना दीपाताईचा फोन आला होता मला. ती खूप रागवली. आई बाबांना अशा म्हातारपणात एकटं सोडलंस वगैरे वगैरे. खरं तर आई बाबा, मला आणि मितालीला सुद्धा तुमची खूप आठवण येते. ह्या वयात आम्ही तुम्हाला सांभाळलं पाहिजे असं आम्हालाही वाटतं, पण अमेरिकेत राहून ते शक्य नाही. किंवा मग तुम्हीच अमेरिकेत आलात तरच ते शक्य आहे. पण तुम्हाला अमेरिकेत करमत नाही, तिथली लाईफस्टाईल तुम्हाला आवडत नाही. म्हणून मग आम्ही दोघांनी एक निर्णय घेतलाय. कसला निर्णय? दोघांनी त्याला एकदम विचारलं. आम्ही भारतात शिफ्ट व्हायचं असं ठरवलंय कायमचं. काय म्हणतोस? काय खरंच? विश्वास न बसून वसंतरावांनी विचारलं. हो बाबा, खरंच आम्ही तसा निर्णय घेतलाय. तुम्हा दोघांना अशा उतारवयात एकटं सोडणं आम्हालाही बरं वाटेना, म्हणून आम्ही तसं ठरवलंय. शेवटी मुलगा म्हणून माझीही काही कर्तव्य आहेच ना. त्याच्या या बोलण्यावर निर्मलाबाईंना भरून आलं. त्यांनी त्याला आनंदाने मिठी मारली. पण मग तुझ्या नोकरीचं काय? सुनबाईच्या नोकरीचं काय ठरवलंय? वसंतरावांनी विचारलं. मला पुण्यात एक जॉब मिळतोय. सुरुवातीला 50,000 देणार आहेत, मग पुढे बघू. मितालीचं म्हणायचं तर तिला तुमच्या सेवेत ठेवायचा विचार आहे. मुलांची शिक्षणं सुद्धा आहेत, त्यांच्याकडेही तिला लक्ष देता येईल. मात्र तुम्हालाही आमच्याबरोबर पुण्याला शिफ्ट व्हावं लागेल. मी पुण्याला एक बंगला बघतोय, तिथं आपण सगळे राहू. तुम्हाला वाटलं तर हे घर विकून टाका किंवा भाड्याने द्या, तो तुमचा प्रश्न आहे. आम्ही त्यात दखल देणार नाही. नाशिकमधला एवढा मोठा बंगला सोडून पुण्याला जायच्या कल्पनेने वसंतराव दुःखी झाले. पण मुलगा, सून, नातवंडांसोबत राहताही मोठं सुखच होतं. ते त्यांना घालवायचं नव्हतं. चालेल चालेल, आपण भाड्याने देऊ, नातवाला जवळ घेऊन ते म्हणाले. त्यांनी मितालीकडे पाहिलं. ती मात्र या निर्णयाने खुश दिसत नव्हती. साहजिकच होतं. अमेरिकेतल्या लठ्ठ पगाराच्या नोकऱ्या आणि स्थिरस्थावर झालेलं एक चांगलं आयुष्य सोडून भारतात येणं कुणालाही आवडणार नव्हतं. आजपर्यंत असं उदाहरण फारच कमी, म्हणजे लाखात एक असेल. अनुप आईवडिलांच्या प्रेमापोटी एवढा मोठा त्याग करायचा तयार झाला होता आणि त्याबद्दलच वसंतरावांना अनुपचा अभिमान वाटत होता. संध्याकाळी अनुप बायको मुलांसह त्याच्या मित्रांकडे गेला. निर्मलाबाई सगळ्यांसाठी स्वयंपाकात गुंतल्या होत्या. वसंतराव टीव्हीवरच्या बातम्या पाहत बसले होते. मुलगा आल्यामुळे एक प्रकारची तृप्ती, समाधान त्यांच्या चेहऱ्यावर विलसत होतं. मोबाईल वाजला म्हणून त्यांनी टीव्हीचा आवाज कमी करून मोबाईल उचलला. सोनटक्केंचा फोन होता. त्यांचा मुलगाही अमेरिकेत अनुपच्याच कंपनीत होता. काय मग वसंतराव, सध्या खूप खुश असाल मुलगा आणि नातवंड आल्यामुळे? हो तर, अहो बऱ्याच वर्षांनी त्यांना भेटायला मिळालं. व्हिडिओ कॉलमुळे आजकाल व्हर्च्युअल भेटणंच होतच म्हणा, पण प्रत्यक्षातल्या भेटीच मजाच वेगळी. आमचा अभय म्हणत होता अनुप जॉब सोडून भारतात चाललाय, खरंय का हो ते? होय खरंय. पुण्यात जॉब बघितलाय त्याने, तिथं घर मिळालं की येणार आहे जॉब सोडून. वसंतरावाच्या बोलण्यातून आनंद ओसंडून वाहत होता. अहो वसंतराव, फार मोठी चूक करतोय अनुप. तुम्हाला माहिती आहे? त्याने सांगितलं की नाही मला माहीत नाही, पण अभय सांगत होता की कंपनीच्या मॅनेजमेंटने अनुपच्या परफॉर्मन्सवर खुश होऊन त्याला पार्टनरशिपची ऑफर केली आहे. एक मराठी मुलगा अमेरिकेतल्या कंपनीचा मालक बनतोय वसंतराव, केवढी अभिमानाची गोष्ट आहे ही. त्या ऑफरमुळे अनुप अब्जोपती बनणार आहे, अब्जोपती. तुमची सुनबाई तिथल्या एका कॉलेजमध्ये लठ्ठ पगारावर नोकरी करते. एवढं ऐश्वर्य, एवढा सन्मान सोडून अनुप भारतात येतोय 50,000च्या फडतूस नोकरीवर. आणि ते कशासाठी तर आईवडिलांची काळजी घेणारं कोणी नाही म्हणून. अहो वसंतराव, आपण आता पिकली पानं कधी गळून पडू याचा नेम नाही. अशा या जीर्ण झालेल्या पानांसाठी आपल्या मुलांनी आपला स्वर्ग सोडून यावं हे तुम्हाला तरी पटतंय का? वसंतराव, तुम्हाला एक मुलगी आहे. अभय तर माझा एकुलता एक काळजाचा तुकडा, पण त्याच्या प्रगतीसाठी मी काळजावर दगड ठेवलाच ना. वसंतराव कानात प्राण आणून सोनटक्केचं बोलणं ऐकत होते. अनुपने हे आपल्याला का सांगितलं नाही बरं? आपण त्याचा निर्णय बदलू म्हणून सुनबाई नाराज दिसत होती ती याच कारणाने तर नव्हे? ऐकताय ना वसंतराव? सोनटक्केंनी विचारलं. हो हो, ऐकतोय ना. अनुप खरंच काही बोलला नाही हो आम्हाला. तुम्ही विचारा त्याला याबद्दल. तुम्हाला माहीत असेल अनुपची कंपनी अमेरिकेतल्या नावाजलेल्या कंपनी आहेत. विचार करा केवढा मोठा बहुमान मिळतोय तुमच्या मुलाला. माझं म्हणणं आहे की तुम्हीच का नाही त्याच्याकडे जाऊन राहत? तो बोलवतोय हो आम्हाला, पण आम्हालाच आमचं घर, आमचे नातेवाईक, आमचा देश सोडावासा वाटत नाही. मागे एकदा गेलो होतो आम्ही त्यांच्याकडे, चांगले महिनाभर होतो तिथे, पण करमत नव्हतं आम्हाला. कधी एकदा मायदेशी परततो असं होऊन गेलं होतं.
ज्या गावात, ज्या देशात आमचा जन्म झाला, तिथे लहानाचे मोठे झालो, ज्या मातीत आमची पाळंमुळं आहेत ती तोडून एका वेगळ्या संस्कृतीतल्या परक्या देशात जायचं, त्या देशाला आपलं म्हणायचं मन तयार होत नाही. काय करणार? इथंच चुकतो आपण आणि मग आपल्या मुलांनाही संभ्रमणात टाकतो. सुख, समाधान, करिअर, पैसा की आपले आईवडील, आपला देश यांची निवड करणं त्यांना अवघड होऊन बसतं. ठीक आहे, निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. शेवटी अनुप तुमचा मुलगा आहे. सोनटक्केंनी फोन ठेवला. वसंतरावांचा चेहरा आता गोंधळलेल्या रेषांनी व्यापून टाकला होता. काय योग्य, काय अयोग्य हे त्यांना समजेनासं झालं. काय झालं? कुणाचा फोन होता? निर्मलाबाईंनी विचारलं. वसंतरावांनी त्यांना सोनटक्के काय म्हणाले त्याचा शब्दानी शब्द सांगितला. अरे बापरे, भाई आपल्याला तसं काही बोलला नाही. तसं जर असेल तर आपण त्याच्या प्रगतीच्या आड येऊ नये असं मला वाटतं. वसंतराव काही बोलले नाही. त्यांच्या मनातला गोंधळ काही कमी होत नव्हता. रात्री अनुप आला. जेवण झाल्यावर वसंतरावांनी त्याला सोनटक्केचा फोन आल्याचा आणि त्याला मिळालेल्या ऑफरबद्दलही सांगितलं. हो बाबा, ही बातमी खरी आहे. खूप चांगली ऑफर आहे. विशेष म्हणजे कंपनीचे मालक आता म्हातारे झालेत. त्यांना मुलं बाळं नाही. ते मलाच आपला मुलगा मानतात. त्यांच्या पश्चात मीच त्यांच्या कंपनीचा मालक होईन अशी परिस्थिती आहे. पण बाबा, तुमची आता वय झाले. म्हातारपणात मी तुमची सेवा नाही करायची तर मग कोणी करायची? काही वर्षांनी संधी मिळाली तर मी आपल्या देशाची कंपनी सुरू करू शकेन असा मला विश्वास आहे. म्हणूनच मी हा निर्णय घेतलाय. आमची काळजी करू नकोस भाई, निर्मलाबाई म्हणाल्या. आमचं काय, आज आहोत तर उद्या नाही. आमच्यासाठी तू ही सुवर्ण संधी वाया घालू नकोस. बरोबर म्हणतेस तू, तुझी आई, भाई वसंतराव मध्येच म्हणाले. अमेरिकेसारखी प्रगती करण्यासाठी तुला इथं खूप संघर्ष करावा लागेल. इथला भ्रष्टाचार पायमागे ओढणारी माणसं तुला सहजासहजी उत्कर्षाकडे पोचवू देणार नाहीत. आणि आमचं म्हणशील तर आम्ही एकदा माणूस ठेवून गावाकडे मिळेल एखादा माणूस, तो घेईल आमची काळजी. स्वयंपाकाला आणि इतर घरकामाला बाई आहेच की आपल्याकडे. पण बाबा, बाहेरची माणसं शेवटी बाहेरचीच असतात. ती फक्त पैशापुरती कामं करत असतात. त्यात आपुलकी, प्रेम वगैरे काही नसतं. वसंतरावांनी त्यांच्या खांद्यावर थोपटलं आणि म्हणाले, किती काळजी करशील आमची. जन्म घेतलेल्या प्रत्येक माणसाला शेवटी एक ना एक दिवस जायचं आहे. त्यांच्या गळ्यात हात टाकून अनुप म्हणाला, असं नका म्हणू बाबा, तुम्हाला अजून खूप जगायचंय. निर्मलाबाईंचेही डोळे पाणवले. पदराने डोळे पुसत त्या म्हणाल्या, भाई जा तू परत अमेरिकेला. आम्ही तुझ्या प्रगतीच्या आड येणार नाही.
तुझा अभिमान वाटतो आम्हाला. ठीक आहे, मी जाईन, पण तुम्ही दोघं मला वचन द्या, तुम्ही तुमच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करणार नाहीत आणि काही झालं की मला लगेच कळवाल. मान्य आहे की मला इथे यायला अनेक अडचणी येतात, पण मला तुम्ही आपलं समजता याचं तर समाधान मिळेल. यावेळी आईच्या आजारपणाचं तुम्ही मला कळवलं नाही, मला दीपाताईकडनं कळालं. बरं बाबा, कळवत जाऊ. वसंतरावांनी परत एकदा त्याच्या पाठीवरती थाप मारली. थाप मारता मारता त्यांची नजर सुनबाईंकडे गेली. तिच्या चेहऱ्यावरती नाराजी जाऊन आता चांगले हास्य फुललं होतं. अनुपला अमेरिकेला जाऊन आता महिना उलटला होता. त्याच्या आग्रहाखातर वसंतरावांनी त्यांच्या गावाकडून आणलेला माणूस काहीच काम न करता बसून असायचा. एक दिवस वसंतरावांच्या पॅन्टच्या खिशातून पैसे चोरताना निर्मलाबाईंनी त्याला रंगेहात पकडल्यामुळे वसंतरावांनी त्याला हाकलून दिलं. एक दिवस वसंतरावांना सणसणून ताप भरला. शरीरातले सांधे दुखायला लागले. परिस्थिती इतकी टोकाला गेली की त्यांना हातपायाची हालचाल सुद्धा करता येईना. कामोल्याबाईच्या मुलाच्या मदतीने निर्मलाबाईंनी त्यांना दवाखान्यात नेलं. डॉक्टरांनी वेगवेगळ्या तपासण्या केल्या आणि वसंतरावांना स्वाईन फ्लू झाल्याचं निदान केलं. वसंतरावांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्याव्यतिरिक्त पर्याय उरला नाही. 3 मजले चढून निर्मलाबाई वसंतरावांसाठी डब्बा घेऊन आल्या. हॉस्पिटलची लिफ्ट 2 दिवसांपासून बंद पडली होती. जिन्याची एक एक पायरी चढताना त्यांचा जीव जात होता. 2 ठिकाणी बसत आणि धापा टाकत कशाबशा त्या वसंतरावांच्या रूमपर्यंत पोहोचल्या. वसंतरावांना पलंगावर वेदनांनी विव्हळत पडून होते. सलाईन सुरू होती. आज मी तुम्हाला कितीतरी वेळा सांगितलं की तुम्ही यांच्यापासून दूर राहा, नाहीतर तुम्हालाही स्वाईन फ्लू व्हायला वेळ लागणार नाही. डॉक्टरांनी रूममध्ये आलेल्या निर्मलाबाईंना रागवलं. अहो, घरात दुसरं कोणीतरी नाहीये, त्यांना एकटं सोडून कसं चालेल? मलाच करावं लागेल ना. डॉक्टरांनी वसंतरावांना तपासता तपासता नाराजीने मान हलवली. तुमच्या मुलाला नाही तर एखाद्या नातेवाईकाला बोलवून घ्या. मुलगा अमेरिकेत आणि मुलगी कोल्हापुरात असते. नातेवाईकांना वेळ नाही, सांगा कुणाला बोलवू? डॉक्टर शांत राहिले. मग वसंतरावांना तपासून म्हणाले, मला तुमची काळजी वाटते म्हणून बोललो. अशा परिस्थितीत तुम्ही फिट राहणं फार महत्त्वाचं आहे. ते निघून गेले. अनुपला फोन करून बोलावलं का त्यांच्या मनात विचार आला, पण तो त्यांनी खोडून टाकला. मुलीला फोन करण्यासाठी त्यांनी मोबाईल उचलला, पण तिला आहे ते निघून गेले. अनुपला फोन करून बोलावं का असा त्यांच्या मनात विचार आला, पण तो त्यांनी खोडून टाकला. मुलीलाही फोन करण्यासाठी त्यांनी मोबाईल उचलला, पण तिला असं वारंवार बोलावणं योग्य नाही असा विचार करून तो फोन ठेवून दिला. थकलेल्यामुळे त्यांना झोप लागली. संध्याकाळी वसंतरावांनी त्यांना पाहण्यासाठी हाक मारली तेव्हा त्यांना जाग आली. त्यांचं सर्वांगण दुखत होतं. कसंबसं त्यांनी वसंतरावांना पाणी दिलं आणि त्या धपकन पलंगावर आडव्या पडल्या. कसं कसं होत होती म्हणून त्यांनी सहज गळ्याला हात लावला आणि त्या दचकल्या. त्यांना सणकून ताप भरला होता. काय झालं? वसंतरावांनी क्षीण आवाजात विचारलं. अहो, मला ताप भरलाय, त्यांनी थरथरत्या आवाजात उत्तर दिलं. दोघांनी एकमेकांकडं काळजीनं पाहिलं. दोघांच्या नजरेत आता काय करायचं हा प्रश्न होताच. शिवाय भाईला अमेरिकेला परत पाठवून आपण फार मोठी चूक केलीय याची जाणीवही स्पष्ट दिसत होती. आजची कथा कशी वाटली? आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.